नमस्कार. आता कोर्टात हिअरिंगला सुरुवात झालेली असते आणि दामिनी देशमुख ही बोलत असते. आता दामिनी देशमुख जज साहेबांना काही काही तिच्याकडे जे पुरावे असतात, महिपतने काही पुरावे दिलेले असतात, ते सगळे पुरावे दाखवते आणि साक्षीला आणि मधुभाऊंना प्रश्न विचारते. ती मधुभाऊंना उलटसुलट प्रश्न विचारते, ती मधुभाऊंना गांगरून टाकते. मधुभाऊ तिच्या प्रश्नांनी गोंधळून जातात. त्यामुळे ती म्हणते, बघा यांना प्रश्न नेमकं काय विचारलं आहे हाच समजत नाही आहे, काय उत्तर देऊ याचा ते विचार करतात. याचाच अर्थ हे खोटं बोलतायत, यांनीच खून केला आहे, खुनाच्या दिवशी हे तिथे होते यांनी आणि यांनीच खून केला आहे. आता अर्जुन ऑब्जेक्शन घेतो पण त्याचा काही उपयोग होत नाही. आता दामिनी देशमुख म्हणते, जज साहेब तुम्हीच सांगा. आता जज साहेब सगळा विचार करतात, सर्व पुरावे बघतात आणि आता महिपत खुश असतो की माझी मुलगी निर्दोष सुटणार आणि या म्हाताऱ्याला अटक होणार, हा म्हातारा जाणार खडी फोडायला, म्हणून महिपत आणि साक्षी खुश असतात. आणि आता तेवढ्यात अर्जुन शेवटच्या बॉलला सिक्सर मारून आपली मॅचच जिंकवतो. आता जज साहेब आपला निर्णय सांगणार, तोच अर्जुन म्हणतो, थांबा थांबा जज साहेब, माझ्याकडे एक असा पुरावा आहे त्यावरून या केसला नवीन वळणच मिळणार आहे. आणि आता जज साहेब म्हणतात, कोणता पुरावा? आणि अर्जुन पुरावा दाखवतो. आता अर्जुनला कोर्टात अर्जुन असा पुरावा सादर करतो, आश्रमामध्ये प्रिया ज्या बाजूला उभी असते त्या बाजूला तिला तिथून दिसूच शकत नाही की मधुभाऊंनी विलास पाटीलचा खून केला आहे. हा सगळा पुरावा अर्जुन कोर्टात सादर करतो. त्या अर्थी प्रिया खोटं बोलते हे सगळं कोर्टात सादर होतं आणि आता केसला नवीन वळण मिळतं. आता दामिनीच्या दामिनी देशमुखच्या हातातोंडाशी आलेला घास हा अर्जुनने काढून घेतलेला असतो. अर्जुनने दामिनी देशमुखला जिंकता जिंकता हरवलेलं असतं आणि अर्जुन हा हरता हरता जिंकलेला असतो. आता सायली, चैतन्य, मधुभाऊ खुश होतात की अर्जुनने एवढा मोठा पुरावा आता कोर्टात सादर केला आहे. आता जज साहेब, महिपत, दामिनी देशमुख सर्वच जण तो पुरावा बघून हादरतात आणि आता केसला नवीन वळण मिळतं. आता जज साहेब म्हणतात, या पुराव्यावरून असं सिद्ध होतंय की साक्षी खोटं बोलत होती आणि प्रिया सुद्धा खोटं बोलत होती, यावरून हे सिद्ध होतंय. आता तर प्रियाला थरथराट भरतो, तिला तर पूर्ण घामच फुटतो, काय बोलावं हे तिला समजत नाही. आता प्रिया सुद्धा या प्रकरणात अडकलेली असते. अर्जुनने एका दगडात दोन पक्षी मारलेले असतात, साक्षी बरोबर प्रियाला सुद्धा अडकवलेलं असतं. आता प्रिया रविराजला म्हणते, बाबा काहीतरी करा, बाबा हा अर्जुन खोटं बोलतोय. तेव्हा लगेच रविराज म्हणतो, मी काही नाही करू शकत, कारण अर्जुनने पुरावा दिलेला तो खरा आहे. अर्जुन कधी खोटे पुरावे कोर्टात सादर करूच शकत नाही, मला चांगलं माहीत आहे, मी तशी त्याला शिकवणच दिलेली नाही आहे. आता रविराजने सुद्धा हात वर केलेले आहेत आणि आता प्रिया पुरती एकटी पडलेली आहे. आणि आता दामिनी देशमुखची तर बोलतीच बंद केलेली आहे. आता अर्जुन हा जोमात आणि दामिनी देशमुख कोमात गेलेली आहे आणि महिपतच्या सुद्धा तोंडचं पाणी पळालेलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.